नमस्कार, Inner Harmony with Doctor Shelke आणि आजचा विषय आहे अहंकार आपला सर्वात मोठा शत्रू. नमस्कार मंडळी, मनशांतीच्या प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा शत्रूविषयी जो आपलं सुख शांतीचं आयुष्य रोज कुरतडतो, तो म्हणजे अहंकार. अहंकार हा अहंकार तुम्हाला चूक मान्य करू देत नाही. यातून सुधारणा थांबते, शिक्षण बंद होते, लोकांशी स्पर्धा वाढवतो, इतरांना मागे टाकण्याचा हट्ट आपल्याला आतून पोखरतो, खोट्या गोष्टींना खरे मानायला लावतो, वास्तवापासून दूर ठेवतो, तुम्हाला चुकापासून शिकू देत नाही. आत्मपरीक्षण न होता अहंकार दोष दुसऱ्यांवर ढकलतो, शांततेच्या वाटेवर अडथळा बनवतो. जिथे अहंकार आहे तिथे मनशांती नाही. तुमच्यात संयम राहू देत नाही, क्षुल्लक गोष्टीवरही राग निर्माण, माफ करणे अशक्य वाटते. अहंकार क्षमतेऐवजी सूड शिकवतो, नात्यांमध्ये अंतर वाढवतो. मीच बरोबर या वृत्तीमुळे माणसं दूर जातात. तुमच्यात ऐकण्याची क्षमता नाहीशी होते, संवाद संपतो, संघर्ष वाढतो. तुम्हाला इतरांचे यश खटकते, तुमचं सुख त्यांच्यावर अवलंबून होतं. दुसऱ्याचा अपमान करायला लावतो, स्वतःच श्रेष्ठ दाखवण्यासाठी मान सन्मानाचा हव्यास वाढतो. I want respect. त्यामुळे शांतता हरवते. प्रामाणिक टीका सहनच होत नाही, सुधारणा बंद होते, खोट्या गोष्टींना खरे ठरवतो, सत्य नाकारले जाते. तुमचे मन नेहमी अस्वस्थ राहतं, सतत असंतोष आणि अस्थिरता निर्माण होते. स्वतःच्या चुका दुसऱ्यांवर ढकलतो, जबाबदारी टाळतो, दुसऱ्यांना लहान समजतो. तुमची दृष्टिकोन विकृत होते. माफ करणे ही कमजोरी वाटते, माफ करणे हेच खरे सामर्थ्य आहे. सतत स्वतःचं कौतुक वाटतं. आत्मकेंद्री विचारांमुळे सहकार्य संपतं. तुमचं बोलणं कडवट होतं, मनात अभिमान येतो. दुसऱ्यांचे यश पाहून त्रास होतो, स्पर्धाऐवजी द्वेष निर्माण होतो. सल्ला स्वीकारणं अवघड वाटतं. अहंकारामुळे आपल्याला शिकवणं अपमान वाटतं. तुमचे विचार करणं मर्यादित राहतं, व्यापक विचारशक्ती हरवते. अहंकार तुम्हाला तुमच्याच विरोधात उभा करतो. शेवटी आपलंच नुकसान आपल्या हातून होतं. Inner Harmony with Doctor Shelke.
अहंकार टाळा, नम्रता स्वीकारा. Let go of ego, embrace humanity and restore inner peace. मित्रांनो, आठवा, जेव्हा आपण अहंकार झटकतो तेव्हाच मनशांती, प्रेम आणि आत्मविकास सुरू होतो. तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Stay with us for more such mental wellness journey. Thank you. Inner हार्मनीमध्ये जुडण्यासाठी हार्दिक हार्दिक धन्यवाद.